Parbhani जिल्ह्यातील जिंतूर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या तत्कालीन अशासकीय प्रशासक मंडळानं बनावट लेटर आउट तयार करून प्लॉट काढून अनधिकृत गाळे तयार करून विक्री केली आहे. दरम्यान गाळे बांधकाम केलेली जागा बांधकाम विभागाची असल्यामुळे प्रकरण जिल्हा न्यायालयात गेलं होतं. यावेळी सार्वजनिक बांधकाम विभागाच्या बाजूनं निर्णय आल्यानंतर बाजार समितीनं तातडीनं सहा ऑक्टोबरला सकाळीच अनधिकृत बांधकामावर कार्यवाही करून गाळे बांधकाम जमीनदोस्त केलं. यावेळी तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. Parbhani जिल्ह्यातील जिंतूर येथील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या तत्कालीन प्रशासक सचिव आणि अभियंता यांनी सन दोन हजार बावीस साली प्रशासक मंडळावर कार्यरत असताना सर्वांनी संगनमत करून बनावट लेआउट तयार करून प्लॉट विक्री, बाग बगीचा खर्च, बांधकाम खर्च, गोदामातील भंगार विक्री, स्वच्छता आणि दुरुस्ती, प्रवास खर्च, जेवण इत्यादी कामात स्वतःचं हित साधण्यासाठी जवळपास चौतीस लाख रुपयांचा अपहार केल्यामुळे सध्याचे बाजार समितीचे सभापती गंगाधर बोर्डीकर यांच्या फिर्यादीवरून तत्कालीन संचालक मंडळ सचिव आणि इतर जणांवर जिंतूर पोलीस ठाण्यात विविध कलमानुसार गुन्हा दाखल करण्यात आला होता. दरम्यान बाजार समितीच्या आवारातील येलदरी आणि वरुड रस्त्यावर तत्कालीन प्रशासक मंडळानं व्यापारी गाळे बांधकाम करून विक्री करण्यात आली होती. याबाबत सार्वजनिक बांधकाम विभागानं जिल्हा न्यायालयात प्रकरण दाखल करून येलदरी रस्त्यावरील अतिक्रमण हटविण्याची मागणी केली होती. यावेळी न्यायालयानं आदेशानुसार प्रत्यक्ष कार्यवाही करण्यात आली. यावेळी कार्यवाही करताना व्यापाऱ्यांना आपल्या दुकानातील सामान काढून घेण्याअगोदरच जेसीबीनं बांधकाम पाडण्यास सुरुवात केली होती. यामुळे काही काळ तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. या कार्यवाहीत बाजार समितीचे अधिकारी उपस्थित होते. यावेळी पोलिसांचा मोठा बंदोबस्त तैनात करण्यात आला होता.
आज रविवारी सहा तारखेला कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आवारातलं बेकायदेशीर कॉम्प्लेक्स किंवा बेका बेकायदेशीर भूखंड देण्यात आले होते प्रशासक मंडळाच्या काळामध्ये, आज अधिकाऱ्यांनी प्रशासनाने ते पाडले. खरं पाहिलं तर ह्या गोष्टीला थोडं जर विचार करायचा झालं तर ह्या गोष्टी अशा व्हायला नकोय. या निमित्ताने मी आपल्याला एवढंच सांगू इच्छितो की जे मागच्या काळात घडलंय हे असं पुढे केव्हाही व्यापाऱ्यांनी दक्ष होऊन कागदपत्र बघितल्याशिवाय, डॉक्युमेंट्स बघितल्याशिवाय कुठचेही डॉक्युमेंट करू नये, जेणेकरून आज जे प्रकार घडलाय, जे कोर्टानं त्यांना जे रिलीफ दिले नाही, कारण की हे सगळं बेकायदेशीर असल्या कारणामुळे त्यांना रिलीफ दिलं नाही, पण पुढच्या काळामध्ये अशा घड म्हणजे अशा कुठच्याही घटना घडू नये म्हणून मला हे एवढंच आव्हान करायचं सगळ्या व्यापाऱ्यांना की आपण कुठचीही प्रॉपर्टी किंवा प्लॉट घेत असताना किंवा गाळा घेत असताना पूर्ण कागदपत्राचे व्हेरिफिकेशन करावी, सर्च रिपोर्ट काढावा आणि नंतरच आपण लीज किंवा प्रॉपर्टी घेणार घ्यावी. आज जे घडलेली घटना आहे ही होणारच होती, कारण की अनेक चौकशा झाल्या, तर ते सर्व चौकशामध्ये हे सिद्ध झालंय की बाबा ह्या सगळ्या प्रॉपर्टीज ज्या आहेत, ज्या बांध जे लिगली म्हणून जे दिल्यात लोकांना, हा बी एन सीच्या रस्त्यावरती आणि मार्केट कमिटीच्या सर्व्हिस रोडवर रस्तेच विकण्यात आले होते. त्यामुळे हे आज न उद्या पडणारच होते. पण अशा घटना अशा कुठच्याही घटना पुढे घडू नये म्हणून सर्वांनी दक्ष राहावं आणि आपल्या स्वतःची फसवणूक होऊ न देता अशा घटना आपल्या जिंतूरमध्ये व्हायला नाही पाहिजे, एवढंच बोलून माझं.
प्रतिनिधी Riyaz Chaus, N T V news Marathi, Jintur, Parbhani.